घोडेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रात्रीच्या वेळी घरफोड्या तसेच जबरी चोरी करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. घोडेगाव पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांची ही संयुक्त कारवाई होती. घोडेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिनांक 19 नोव्हेंबर रोजी एक कोम्बिंग ऑपरेशन व रात्रीच्या गस्तीच्या दरम्यान एका निर्मनुष्य असलेल्या ठिकाणी एका विना नंबरच्या मोटरसायकलवर तीन जण इसम हे संशयित अवस्थेत आढळून आले होते. त्यातील दोन जण अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी ठरला, तर एक जण पोलिसांच्या ताब्यामध्ये सापडला. ताब्यात घेण्यात आलेल्या सुनील उर्फ पोट्या विलासमध्ये राहणार जवळा, तालुका पारनेर या व्यक्तीकडं प्राथमिक चौकशी केली असता तसेच त्याच्याकडं असलेल्या गाडीची पाहणी केली असता त्याने घरफोडी करण्यासाठी आले असल्याचे कबुली दिलेली आहे. यानंतर पोलिसांनी या आरोपीला विश्वासात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने पळून गेलेल्या दोघांच्या सोबत घोडेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत यापूर्वी रात्रीच्या वेळी जबरी चोरी, घरफोडी करून दागदागिने व रोख रक्कम चोरी केली असल्याची कबुली दिली. या इसमाचा पूर्व इतिहास पोलिसांनी पडताळला असता या आरोपीवर शिक्रापूर पोलीस ठाण्यामध्ये सन 2016मध्ये एक गुन्हा दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने इतर पळून गेलेल्या आरोपींपैकी धनंजय संजू काळे, राहणार गुन्हेरे, तालुका पारनेर याला देखील ताब्यात घेतले. नमूद दोन्ही आरोपींना गुन्ह्यात अटक करून तपासामध्ये आरोपींकडून चोरीस गेलेले काही दागदागिने, पैसे, गुन्ह्यामध्ये सापडलेली मोटरसायकल कटावणी जप्त केली आहे. ही कामगिरी घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, घोडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश पवार, पोलीस हवालदार रवींद्र सुरकुले, भरत केदार, मनीषा तुरे, समीर कांबळे, सरला सुरकुले, जालिंदर रहाणे, भाऊ कोरके, पोलीस शिपाई नामदेव ढेंगळे, अनिल भोईर, निलेश तळपे, आशुतोष पानसरे, रामदास तनपुरे, अक्षय वायदंडे, राम राठोड तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले यांच्यासह घोडेगाव पोलीस ठाण्याचे व स्थानिक गुन्हे शाखेच्या इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेले.